नमस्कार, श्री Swami vastralay या चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी नवीन डिझाईन घेऊन आली आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला सगळ्यात आधी सांगते की आपण प्युअर बाटिकचे गाऊन ऑर्डरप्रमाणे मी शिवून देते, मापाप्रमाणे, तुमच्या मापाप्रमाणे. शक्यतो प्रत्येकीची अशी एक ठरलेली टेलर असते, तिच्याकडं जर तुम्ही गेलात तर ती तुम्हाला व्यवस्थित असं माप घेऊन देऊ शकेल, जे की फक्त गाऊनला आपल्याला चेस्टचं माप लागेल आणि उंची वगैरे तुम्ही कुठेही कमी जास्त करून घेऊ शकता. एक वीस एक रुपये फक्त लागतील उंची जर कमी करून घ्यायला लागली तर. पण कापड खूप छान क्वालिटीचं कापड आहे. ऑर्डर कशी करायची तर मी व्हॉट्सअप नंबर माझा प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते. त्या व्हॉट्सअपवरती तुम्ही मला मेसेज टाकायचा किंवा त्या नंबरला तुम्ही मला कॉल करायचा आणि तुम्हाला विचार रंग कोणते आहेत, कापड कोणतं अवेलेबल आहे, हे पिक्स टाका असं मला सांगायचं. माझ्याकडं जे काही कापड आहे, जे रंग आहेत प्युअर बाटिकमधले, ते मी तुम्हाला सेंड करणार. त्यातून तुम्ही चॉईस करायचं, तुम्हाला त्यातलं जे कोणतंही कलर कापड आवड आवडलं असेल, जेवढे गाऊन घ्यायचे असतील ते सगळं मेन्शन करायचं व्हॉट्सअपमध्ये. तुमचा पूर्ण ॲड्रेस, फोन नंबर हे सगळं टाकायचं आणि जे काहीही रक्कम होईल, साधारण आपलं हे कापड जे आहे हे अगदी प्युअर बाटिक आहे बघा. हे कापड खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, बाजारात मिळतं ते लो क्वालिटीचं तसं कापड नाही आहे. आपलं टिकाऊ जाड असं बाटिक बाटिक प्रिंटचं कापड आहे. तर याची किंमत वगैरे मी ऑनलाईन नाही सांगू शकत, तुम्ही व्हॉट्सअपला याची किंमत मला विचारा. प्रत्येक गाऊनवरून डबल शिलाई आली आहे आणि टिकाऊ असे हे गाऊन आहेत, तर तुम्ही व्हॉट्सअपला ऑर्डर करू शकता. त्याच्यानंतर कुरिअरनं मी तुम्हाला हा सगळा माल घरपोच देणार आहे. माझं दुकान सातारमध्ये आहे, जर कोणी सातारमधलं असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून माझ्या दुकानात येऊनही माल ऑर्डर देऊन मग तयार होतो माल, ऑर्डर देऊन मग घेऊन जाऊ शकता. आज मी तुम्हाला बघा हे दोन तीन पॅटर्न दाखवणार आहे. म्हणजे आता हा हा एक पॅटर्न आहे बघा, बघू शकाल. याला फक्त व्हाईट पायपिंग दिली आहे चुण्या. हा गाऊन दाखवते मी तुम्हाला आता शिवलेला. याला बघा बायांना लेस लावली आहे व्हाईट कलरची, इथं पण लेस लावली आहे, दोन लेसची इथं डिझाईन केलंय आणि खाली इथं एक पॅच केलाय आणि पॅचच्या खाली असं नॉट केलंय. घातल्यावरती हा पॅटर्न खूप अंगावरती सुंदर दिसतो, कारण हा चुण्यांचा चुण्यांचा गाऊन आहे. इथं इथं फिटिंग खूप छान येतं जेव्हा हा चुण्यांचा गाऊन आपण घालतो तेव्हा. डिझाईन बघून घ्या. आणि आता मी ह्याच्यातले तुम्हाला कलर दाखवून घेते. पूर्ण हाईट आहे, घेर भरपूर आहे.
आता ह्याच्यातले ह्याला खिस्सा पण केलाय बघा. आता ह्याच्यातले आपण कापडं बघूयात कोणती कोणती आहेत. हे नाजूक प्रिंटमधले हे सेम तसे कलर उरलेले आहेत बघा. आता हे अजूनही आहेत, मी दाखवत जाईन, तुम्ही रोज बघत जावा व्हिडिओ. हा जांभळा, हा साधारण तपकिरी आहे, विटकरी कलर आहे. हा रेड प्रिंट बघा सेम आहेत तशा सगळ्या, जे मी गाऊन दाखवलाय तशा सेम ह्या प्रिंट आहेत. आत्ता जो दाखवला गाऊन तशा त्यातले हे कलर आहेत. हा एक ब्लॅक नेव्ही ब्ल्यू किंवा ब्लॅक ब्लॅक आहे, ब्लॅक नेव्ही ब्ल्यू सारखा आहे हा कलर. तपकिरी, गुलाबी, पिवळा, लाल. कारण रेडीमेड आपण जर हे बाटिक प्रिंटचे गाऊन घ्यायला गेलो ना तर एक ठराविकच तीन चार कलर मिळतात, पण आपल्याकडे इथं भरपूर असा स्टॉक आहे, अजूनही भरपूर स्टॉक आहे. जेवढा तुम्हाला रोज मी दाखवत जाईन तरी अशाच व्हिडिओ बघा आणि ऑर्डर असेल तर व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा मला आणि जे कुठलाही तुम्हाला पीस आवडला आहे ते सांगा. आणि माझ्याकडे अजूनही माल आहे, त्याचेही पिक्स पाठवायला लावले तर आपण पाठवूयात आणि त्याच्यावरून तुम्ही सिलेक्ट करा. तुम्हाला माप कसं घ्यायचं याच्या याच्यासाठी मी तुम्हाला मदत करीन. माप कसं घ्यायचं हे आपण व्हॉट्सअपवरनं फोनवरनं डिस्कस करू शकू, ते ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सांगता येत नाहीत काही काही गोष्टी. तरी आपण असंच रोज गाऊनच्या व्हिडिओ बघत राहा. त्याचसोबत मी स्वामींची वस्त्रही बनवते, सगळ्या देवांची वस्त्र बनवते. अजून एक गाऊनचा पॅटर्न आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, हा एक कलर आहे, व्हाईट आणि नेव्ही ब्ल्यू आहे. याला सिंपल ठेवलंय पण हे घातल्यावर खूप छान दिसतात. इथल्या इथल्या भागामध्ये ना आपलं फिटिंग खूप छान येतं, जे रेडीमेड गाऊनमध्ये येऊ शकत नाही. चुण्यांमुळे एक फुगीरपणा येतो आणि खूप सुंदर असं दिसतो लुक, फिगर आपली खूप छान दिसते या गाऊनमध्ये. तुम्ही मला व्हॉट्सअपवरती विचारा साधारण मी तुम्हाला कसं माप घ्यायचं तुमचं, तुम्हाला जितकं परफेक्ट फिटिंग कसं देता येईल याची माहिती मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती फोन केल्यावर देऊ शकेन. तरी आज इथंच थांबूयात. आता याच्यातला जर कलर बघायचा झाला तर बघा हा कलर आहे, सेम आहे, याच्यामधलाच हा हिरवा कलर आहे. चला आज इथंच थांबते, परत भेटीन अशाच एका नवीन डिझाईन सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.